नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण रेशनच्या तांदळापासून 4 पट फुलणारे खुसखुशीत असे तांदळाचे पापड करणार आहोत. आणि हे पापड अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत. ज्यांना कुणाला पापडाची खिसी घेणे जमत नाही त्यांनासुद्धा अगदी सहज हे पापड करता येतील. तुम्ही बघू शकता कढईमध्ये टाकल्याबरोबर आपला पापड 4 पट इतका फुलला आहे आणि खूपच मस्त खुसखुशीत असा झाला आहे. बघा, कच्च्या पापडापेक्षा तळलेला पापड 4 पटीने जास्त फुललेला आहे आणि खूपच मस्त हलका आणि खुसखुशीत झाला आहे. तर हे पापड करण्यासाठी इथे मी 1 किलो रेशनचे तांदूळ घेतले आहेत. तांदूळ स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. पापड करण्यासाठी शक्यतो जुने तांदूळ वापरा, कारण त्यापासून केलेले पापड मस्त फुलतात. आता यामध्ये पाणी घालून 2 वेळा आपल्याला हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ मस्त चोळून चोळून धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे याला लागलेली सगळी धूळ कचरा जो आहे तो निघून जाईल. एक वेळेस तांदूळ धुवून यामधलं पाणी काढून टाकूया आणि पुन्हा दुसरं स्वच्छ पाणी घालून हे तांदूळ आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. आता हे पाणीसुद्धा काढून घेऊया. 2 वेळा तांदूळ धुवून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये तांदूळ बुडतील इतकं पाणी आपल्याला घालायचं आहे. आपले तांदूळ व्यवस्थित बुडले पाहिजेत एवढं भरपूर पाणी घालून याच्यावरती झाकण ठेवून पूर्ण दिवसभर हे तांदूळ आपण भिजवून घेणार आहोत. तर बघा, एक दिवसभर हे तांदूळ इथे मी भिजवून घेतले, म्हणजे साधारण 24 तास. आता आपले तांदूळ जे आहेत ते मस्त असे भिजलेले आहेत. बघा, हाताने चुरल्यानंतर याचा चुरा होत आहे. तर आता यामधलं पाणी काढून टाकायचं आहे आणि तांदूळ चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवायचे आहेत. तांदूळातलं पाणी पूर्णपणे निथळलं की आता एका सुती कापडावरती हे तांदूळ आपण सुकून घेणार आहोत. तांदूळ आपल्याला घरामध्ये फॅनखालीच सुकून घ्यायचे आहेत. तांदूळ उन्हामध्ये अजिबात वाळत घालू नका. याचं पाणी पूर्णपणे सुकलं की मिक्सरवरती किंवा गिरणीवरून याचं एकदम बारीकसर असं पीठ दळून आणायचं आहे. तर बघा, मी मिक्सरवरती अशा पद्धतीचं याचं एकदम असं बारीकसर पीठ करून घेतलेलं आहे. पापड करण्यासाठी आपल्याला अशाच पद्धतीचं एकदम बारीकसर पीठ हवं आहे. आता हे पापड करण्यासाठी आपण जेव्हा कधी पीठ शिजवायचं आहे तेव्हा पाणी मोजून टाकायचं आहे. तर बघा, या पातेल्यामध्ये इथे मी 2.5 कप पाणी मोजून घालणार आहे. हा 250 mlचा कप आहे आणि त्याने 2.5 कप इतकं पाणी मी याच्यामध्ये घातलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून या पाण्याला मस्त दणदणीत अशी उकळी काढून घेऊया. आता बघा, या पाण्याला मस्त दणदणीत अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ. त्याच्यानंतर 1 चमचा पापडखार मी याच्यामध्ये घालणार आहे. 1 चमचा मीठ आणि 1 चमचा पापडखार, अर्धा चमचा जिरे घातला आहे आणि अर्धा चमचा ओबडधोबड ठेचून घेतलेली काळी मिरी.
एक छोटा चमचा हिंग आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि ते सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. बघा, गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि आपलं पाणी गरम असतानाच याच्यामध्ये आपण घालणार आहोत तांदळाचं पीठ. ज्या कपाने 2.5 कप पाणी आपण या पातेल्यामध्ये घातलं होतं त्याच कपाने 2 कप तांदळाचं पीठ इथे मी मोजून घेतलं आहे. 2.5 कप पाण्याला 2 कप तांदळाचं पीठ. आता गरम पाण्यामध्ये हे तांदळाचं पीठ लाटण्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. फक्त गरम पाण्यामध्ये हे पीठ इथे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. पीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून 10 मिनिटे या पिठाला वाफ काढायची आहे. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. तर बघा, 10 मिनिटे या पिठाला मी वाफ काढली आहे. फक्त गरम पाण्यामध्ये मिक्स केल्यानंतर हे पीठ आपण शिजवलं नाही. तर आता हे पीठ एका पॉलिथिनच्या पिशवीमध्ये घालून घ्यायचं आहे. बघा, तांदळाचं जे पीठ आहे ते आपण गरम उकळत्या पाण्यामध्ये घातल्यामुळे बऱ्यापैकी शिजल्या जाते. तर आता हे जे पीठ आहे आपण वाफून घेतलं आहे ते पीठ या पिशवीमध्ये घालून व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये पीठ घातल्यामुळे काय होतं, पीठ व्यवस्थित मळल्या जाते आणि हाताला चटके वगैरे लागत नाहीत. तर अशा पद्धतीने अगदी हळूवार हाताने आपल्याला हे पीठ मळायचं आहे. अगदी अलगद अशा पद्धतीने हे पीठ इथे मी मळून घेतलं आहे. खूप जास्त मळण्याची सुद्धा आवश्यकता नाही. तर बघा, आता हे मळलेलं पीठ अशा पद्धतीचं झालेलं आहे. ज्यांना पापडाची खिशी घेणे वगैरे जमत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयोगी ठरणार आहे. तर आता हे जे मळून घेतलेलं पीठ आहे हे एका कुकरच्या डब्यामध्ये आपण टाकून घेऊया. कुकरच्या डब्यामध्ये हे पीठ पसरतं असं टाकायचं आहे. तर बघा, आता मळून घेतलेलं पीठ इथे कुकरच्या डब्यामध्ये व्यवस्थित पसरवून घेतलं. त्यानंतर इथे मी 5 लिटरचा कुकर घेतला आहे. त्याच्या तळाशी थोडंसं पाणी टाकलं आहे. त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवायचं आहे. स्टँड किंवा एखादी प्लेट ठेवली तरी चालेल. त्यामध्ये आता आपण हा पिठाचा डबा ठेवून देऊया. पिठाच्या डब्यावरती बसेल असं परफेक्ट झाकण आपल्याला याच्यामध्ये ठेवायचं आहे. आणि आता कुकरचं झाकण बंद करून मीडियम गॅसवर कुकरला एक शिट्टी काढून घ्यायची आहे. तर बघा, मीडियम गॅसवर कुकरची एक शिट्टी मी काढून घेतली आहे आणि आता आपलं जे पीठ आहे ते व्यवस्थित असं शिजलेलं आहे. तर आता हे शिजवून घेतलेलं पीठ पुन्हा प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये टाकल्यामुळे आपलं पीठ मस्त मळल्या जाते, शिवाय आपल्या हाताला चटके वगैरे काही लागत नाहीत. तर पीठ टाकल्यानंतर ही पिशवी अशा पद्धतीने गुंडाळून घेऊया आणि लाटण्याने हे पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या हाताला चटके वगैरे लागणार नाहीत आणि आपलं पीठसुद्धा अगदी एकसारखं मळल्या जाते. तर अशाच पद्धतीने साधारण एखादा 1.5 मिनिट हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ जास्तसुद्धा मळण्याची आवश्यकता नाही.
तर एखादा मिनिट हे पीठ इथे मी मळून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता खूपच मस्त मऊसर असं हे पीठ झालेलं आहे. बघा, मस्त असा लवचिकपणा पिठाला आलेला आहे. पीठ व्यवस्थित शिजलं की हाताला वगैरे काहीही चिटकत नाही. तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं पीठ झालेलं आहे. तर आता या पिठाचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. बघा, जेवढ्या पिठाचा रोल करायचा तेवढं पीठ पॉलिथिनमधून बाहेर काढून घ्या. बाकीचं पीठ पॉलिथिनमध्ये व्यवस्थित गुंडाळून ठेवा, म्हणजे आपलं पीठ थंड होणार नाही. आणि आता आपल्याला हवं असेल तेवढ्या आकाराच्या याच्या लाट्या करून घ्यायच्या. तुम्हाला पापड जसा लहान किंवा मोठा हवा आहे त्यानुसार या पिठाच्या लाट्या आपण करून घेणार आहोत. तर बघा, अशा मध्यम आकाराच्या लाट्या इथे मी करून घेतल्या आहेत. आता एक भांडं घेऊन त्यामध्ये ह्या सगळ्या लाट्या टाकून घ्यायच्या आहेत आणि भांड्यावरती झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून हे पीठ जे आहे ते थंड होणार नाही. पापड करण्यासाठी इथे मी पुरीची मशीन घेतली आहे. तर या मशीनवरतीच आपण हे पापड करणार आहोत. त्यासाठी इथे 2 प्लॅस्टिकचे तुकडे घेतले आहेत, त्याला तेल वगैरे काहीही लावलेलं नाही. बघा, हे पापड करताना कुठेही आपण तेलाच्या थेंबाचा सुद्धा वापर केलेला नाही. दुसरा प्लॅस्टिकचा तुकडा याच्यावरती ठेवून एक दोन वेळा ही पुरीची मशीन प्रेस करून घ्या, म्हणजे अगदी मस्त असा आपला पापड इथे तयार होतो. बघा, खूपच मस्त असा पापड तयार झाला आहे, कुठेही चिरला वगैरे नाही. पीठ जर छान मऊ लुसलुशीत असेल ना तर पापडसुद्धा खूपच मस्त होतात. आता एका प्लॅस्टिकच्या कापडावरती हे पापड आपण फॅनखालीच सुकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पापड अगदी सहज या प्लॅस्टिकचा निघालेला आहे. तुम्हाला पुन्हा एकदा मी दुसरा पापड तयार करून दाखवते. प्लॅस्टिकच्या तुकड्यांना तेल वगैरे काहीही लावलेलं नाही, पण पीठ व्यवस्थित शिजलं असलं की पापड प्लॅस्टिकला अजिबातही चिकटत नाही आणि खूपच मस्त असा पापड तयार होतो. पापड जर थोडासा जाडसर वाटत असेल तर हाताने थोडासा पातळ करून घ्यायचा. तर अशाच पद्धतीने सगळे पापड आपण करून घेणार आहोत. त्याच्यानंतर एक दिवसभर हे पापड आपण फॅनखाली सुकवून घेऊया आणि नंतर हे पापड एका टोपलीमध्ये भरून ती टोपली उन्हात ठेवायची आहे. म्हणजे मस्त 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये हे पापड आपल्याला वाळवून घ्यायचे आहेत. आणि तुमच्याकडे जर उन्हाची व्यवस्था नसेलच तर काही हरकत नाही, फॅनखालीसुद्धा हे पापड मस्त असे वाळतात. तर बघा, एक दिवस फॅनखाली आणि नंतर एक दिवस उन्हामध्ये हे पापड मी वाळवून घेतले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असे आपले पापड झाले आहेत. कुठेही चिरले वगैरे नाहीत आणि एकदम मस्त पातळसर असे झालेले आहेत. अशा पद्धतीचे पापड करून आपण वर्षभरासाठी स्टोअर करू शकतो. तर आता हे पापड आपण तळूनसुद्धा पाहणार आहोत. पापड तळण्यासाठी तेल एकदम कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता कढईमध्ये टाकल्याबरोबर आपला पापड एकदम चारपट इतका फुललेला आहे. खूपच मस्त कढईभर हा पापड फुललेला आहे. खूपच मस्त हलका आणि खुसखुशीत झालेला आहे. तुम्हाला पुन्हा एकदा मी दुसरा पापड तळून दाखवते. फक्त तेल एकदम कडकडीत असं गरम करून घ्या, म्हणजे पापड कढईमध्ये टाकल्याबरोबर अगदी चारपट इतका फुलतो आणि हे पापड खूपच मस्त चविष्ट आणि मसालेदार लागतात. दुपारी मधल्या वेळेस खाण्यासाठी किंवा खिचडीसोबत तोंडी लावण्यासाठी तुम्ही हे पापड नक्की करून बघा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.